Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विनापरवाना पिस्तलसह काडतूस घेऊन निघालेल्या तरुणाला तासगाव पोलिसांनी अटक केली आहे. आदित्य मंगल कार्यालयाजवळ सापळा लावून येळावीच्या तरुणाला पोलिसांनी जेरबंद केलंय. सुशांत संजय चव्हाण असे विनापरवाना पिस्तूल बाळगणाऱ्या तरुणाचे नाव आहे. या कारवाईत 1,10,000 रुपयांचा मुद्देमाल देखील पोलिसांनी जप्त केलाय. तासगाव निमणी रस्त्यावरील आदित्य मंगल कार्यालयाजवळ एक इसम पिस्तल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी बातमी तासगावचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांना मिळाल्यानंतर वाघ यांनी पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे यांना कारवाईचे आदेश दिले. यानंतर पोलिसांच्या पथकाने निमणी रस्त्यावरील आदित्य मंगल कार्यालयाजवळ सापळा लावला. यानंतर बंडू लुगडे यांच्या किराणा माल दुकानाजवळील बस थांब्याजवळ एकाला ताब्यात घेतले. यावेळी सदर तरुणाची चौकशी केली असता त्याने आपले नाव सुशांत संजय चव्हाण, वय 21 वर्षे, राहणार येळावी असे सांगितले. यावेळी सदर तरुणाचा संशय आल्याने पोलीस उपनिरीक्षक अन्नछत्रे यांनी चव्हाण याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला गावठी बनावटी पिस्तल आणि खिशात एक जिवंत काडतूस सापडले. त्यानुसार सुशांत चव्हाण याच्याकडून विनापरवाना देशी बनावटीचे पिस्तल आणि एक जिवंत काडतूस तसेच एक मोटारसायकल असा 1,10,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून या प्रकरणी सुशांत चव्हाण याला पोलिसांनी अटक केली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.